मोर्चा आणला आहे, तरी या कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. छत्रपती महाराज की, छत्रपती महाराज की, छत्रपती महाराज की. गावकऱ्यांना न्याय! पट्टा रद्द, पट्टा रद्द, पट्टा रद्द. अधिकारी कारवाई, अधिकारी कारवाई, अधिकारी कारवाई.
अंकुश यशवंतराव हत्तीमारे, मुक्काम केसलवाडा, वय 36 वर्षे. जो आज आम्ही तहसील कार्यालयावर आमरण उपोषणाचा धरण धरला होता, परंतु जे मॅडम आहेत, नायब तहसीलदार प्रेरणा कटरे यांनी असं लिहून दिला की तुम्ही 8 तारखेपर्यंत आमरण उपोषण मागे घ्या, आम्ही 9 तारखेला तुम्हाला 12 वाजेपर्यंत की पट्टा रद्द झाल्याच्या माहिती तुम्हाला कळवतो आणि पत्र देतो असे का म्हणाले. नाहीतर तुम्ही 9 तारखेला 2 वाजेपासून तर बेमुदत आमरण उपोषण करा असे का त्यांनी पत्र आम्हाला दिले आहे.
पत्र दाखवा.